नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या खास जीवनखाणीच्या प्रवासात. पण आधी एक छोटं वचन. आजची ही गोष्ट तुम्हाला शेवटपर्यंत बांधून ठेवेल, कारण त्यात आहे एक गुप्त संदेश जो तुमच्या मनात खोलवर घर करेल. पुण्यातल्या एका गजबजलेल्या कॉलनीत श्रीधर नावाचा एक तरुण राहत होता. दिवसभर I T कंपनीत काम करत काम करत तो अक्षरशः थकून जायचा. पण संध्याकाळ झाली की एक विचित्र प्रकार घडायचा, त्याचं मन अस्वस्थ व्हायचं. कधी वाटायचं गाडी घेऊन फिरावं, कधी वाटायचं उगाच पिझ्झा मागवावा, तर कधी चार तास लागोपाठ रील्स पाहत बसायचं. मन शांती ती कुठे मिळत होती माहितीच नव्हती. एक दिवस संध्याकाळी पाय आपोआप मंदिराकडे वळले. तिथं एक वेगळंच शांत वातावरण होतं. समोर बसले होते बबन काका, गावातील अनुभवी स्वामी समर्थांचे भक्त. त्यांच्या बोलण्यात असा काही दम होता की माणूस थांबून ऐकतच राहावं. श्रीधर म्हणाला, काका, एक विचित्र प्रॉब्लेम आहे. दिवसभर मी धावपळ करतो, पण संध्याकाळी काहीच उपयोग होत नाही. फालतू सिरीज, उगाच इंटरनेट, खोटं हसू आणि मग झोपताना गिल्ट. बबन काका हसले आणि म्हणाले, म्हणजे तुला संध्याकाळचं तंत्र माहिती नाही? स्वामी समर्थांनी एकदा असंच सांगितलं होतं. बबन काकांनी सुरुवात केली. एका गुरुकुलात अनेक विद्यार्थी राहत होते. त्यांना संध्याकाळी अभ्यासाऐवजी फालतू गप्पा, खेळ, भांडणं आणि झोपेपर्यंत वेळ घालवण्याची सवय होती. तेव्हा स्वामी समर्थ तिथं आले आणि त्यांनी सगळ्या विद्यार्थ्यांना एका वेगळ्या प्रयोगात सामील केलं. ते म्हणाले, जर तुम्ही एकवीस दिवस हे पाच नियम पाळले तर आयुष्य बदलेल. एक, संध्याकाळी मोबाईल बंद. दोनशे दहा मिनिट डोळे बंद करून स्वतःशी संवाद. तीन, दिवसभरात काय शिकलो, काय चुकलो लिहा. चार, घरच्यांशी प्रेमाने बोला. पाच, झोपण्याआधी देवाचे आभार माना. सुरुवातीला विद्यार्थी हसले, पण जे विद्यार्थ्यांनी मन लावून हे केलं ते पुढे जाऊन मोठे संत, लेखक, शिक्षक झाले. श्रीधरने एक दिवस ठरवलं, आजपासून मी बाप्पाच्या फोटोसमोर बसून ध्यान करणार. पण पाचव्या मिनिटाला चुकूनच का होईना तो म्हणाला, Okay Google, meditation music play कर. तेवढ्यात त्याच्या मागे त्याची आई उभी होती. अरे, ध्यान करतोयस की गाणी लावतोयस? श्रीधर गडबडला, आई, हे हे डिजिटल ध्यान आहे. आई म्हणाली, अरे राजा, ध्यान म्हणजे फक्त शांतपणे बसणं, स्पॉटिफाय लावणं नाही. हळूहळू श्रीधरने स्वामींचं तंत्र अंमलात आणायला सुरुवात केली. सुरुवातीला त्रास झाला, पण काही दिवसांनी त्याच्या चेहऱ्यावरचं तेज बदललं. संध्याकाळी टीव्ही आणि मोबाईलची जागा घेतली वाचन, ध्यान, गप्पा आणि मन शांतीने. त्याच्या मित्राने विचारलं, अरे काय झालं? तू इतका शांत आणि फ्रेश कसा वाटतोस? श्रीधर हसून म्हणाला, स्वामींनी सांगितलं संध्याकाळचं तंत्र. आपण दिवस कसा संपवतो यावर आपलं आयुष्य कसं उगम पावेल हे ठरतं.
संध्याकाळ म्हणजे दिवसाचं आरसाच असतो. आजपासून तुम्हीही हे संध्याकाळचे तंत्र अंमलात आणा प्रयत्न करा. दररोज तीस मिनिट स्वतःसाठी. मोबाईल बंद. काहीतरी वाचा. देवाचे आभार माना. घरच्यांशी बोला. तुमचं संध्याकाळचं तंत्र काय असतं? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही गोष्ट तुमच्या मित्रांनाही पाठवा, विशेषतः त्या लोकांना जे रोज रील्स पाहता पाहता रात्री दोन वाजेपर्यंत जागे असतात. आणि जमल तर आपल्या ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.